दिसण्यावरून कधीच ठरवायची नसते. बरोबर आहे? दिसत तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. बरोबर आहे? बरोबर आहे. समोरून बघितलं तर इलू इलू. बघा सांगतो, समोरून बघितलं तर इलू इलू, पाठीमागून बघितलं तर डुकराचं पिल्लू. बरोबर आहे? म्हणजे असं असतं. माणूस आपल्याला वाटतं, माणूस वाटतं आपल्याला, पण दिसतं तसं नाही. आता ही शब्दाची जात कशी ओळखायची, आता लक्ष द्या. शब्दाची जात दिसण्यावरून कधीच ठरवायची नाही. म्हणजे एखादा शब्द वाक्यात कसा आलाय त्याचा अर्थ काढायचा, तो शब्द कोणत्या अर्थानं आलाय ते बघायचं आणि त्यावरून शब्दाची जात ठरवायची. चला, एक नंबर वाक्य बघा. वर माता. कोणती माता? कोणती माता? वर माता मुलाच्या लग्नात तोऱ्याने वावरते. वर कळतं का? काय वर? नवरदेव. पत्रिकेवर असतं बघा, ची.